नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, निशाताई सचिन मानवतकर आणि सचिन मानवतकर यांच्या वतीने खेळ रंगला सौभाग्यवतीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक सात यामधनं मानवतकर जे आहेत हे निशाताई मानवतकर ह्या भारतीय जनता पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांनी गौरी गणपती सजावट स्पर्धा जी घेतली होती त्या सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ, त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमानिमित्त लकी ड्रॉचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. या लकी ड्रॉ कार्यक्रम बक्षीस वितरण समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत. आजच्या या लकी ड्रॉ समारंभामध्ये विविध पारितोषिक ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये आहे मिक्सर आहे, ओव्हन आहे, कूलर आहे, फ्रीज आहे आणि एक नंबर बक्षीस हे ज्युपिटर गाडी आहे.
बसून घ्यावे. कार्यक्रम पुढील दहा मिनिटात सुरू होत आहे. ज्यांनी कोणी लकी ड्रॉचे कुपन भरलेले नसतील त्यांनी आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले चेतन भाऊ या कार्यक्रमाच्या आजच्या आयोजिका निशाताई मानवतकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन.
नमस्कार, मी सौ निशा सचिन मानवतकर. आजचा हा कार्यक्रम माझ्या सर्व माता भगिनींसाठी आयोजित केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. त्या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आज आपण आयोजित केला आहे. सहभागी महिलेला एक आपण साडी भेटवस्तू देणार आहे. तसेच लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे. लकी ड्रॉमध्ये आपण एक ज्युपिटर गाडी भेटवस्तू म्हणून देणार आहे. तसेच भरपूर बक्षीसही आपण ठेवलेले आहेत. तर आणि आपले संदीप दादा पाटील खेळ पण घेणार आहेत. त्या खेळाला त्या खेळामध्ये पण आपण भरपूर बक्षिसं देणार आहेत. तर माझ्या सर्व माता भगिनींना एवढीच विनंती आहे की तुम्ही या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
मनाने अधिकच मोठं असलेलं हे व्यक्तिमत्व भारतीय जनता पक्षाच्या सदस्या सौ निशा सचिन मानवतकर.
गोखलेनगर मुळा गोखलेनगर संगमवाडी प्रभागामधून सात नंबरमधून काम करणारे आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सचिन माळवतकर त्यांच्या Mrs Nisha सौ निशा माळवत मानवतकर यांचं गेल्या दोन तीन महिन्यामध्ये.
अडचणींनी भरलेल्या बालपणातही शिक्षणाचं महत्त्व ओळखत E N T C engineer होईपर्यंतचा त्यांचा प्रवास हा कष्ट, जिद्द आणि चिकाटीने भरलेला आहे.
या भागामध्ये चांगल्या प्रकारे विविध प्रकारचे कार्यक्रम ते करतायत.
आणि या प्रवासात त्यांना मिळालेली सततची साथ त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे शिवाजीनगर मतदारसंघाचे उपाध्यक्ष श्री सचिन पांडुरंग मानवतकर.
त्यामध्ये विशेषतः आधार कार्ड रिन्युएशन किंवा सिनियर सिटीजनचं कार्ड, महिलांचं सबलीकरणामधले के वाय सी सर्टिफिकेटचं काम, अशा विविध संपर्कामधून त्यांनी या भागामध्ये कामाची सुरुवात केलेली आहे.
या दाम्पत्यानं समाजासाठी अपूर्व कामगिरी केली आहे. कोविडच्या काळात अंधारात बुडालेली घरं, वीज बंद झाल्यामुळे त्रस्त झालेली मुलं आणि हातात पैसे नसल्यामुळं असहाय्य झालेल्या माता भगिनी, ही परिस्थिती निशाताईंना अस्वस्थ करते.
आज या ठिकाणी खेळ पैठणीच्या ना नावाने एक कार्यक्रम त्या घेत आहेत. त्या कार्यक्रमामधून पुणे शिवाजीनगरमध्ये, कुसरूडमधल्या, गोखलेनगरमधल्या जनवाडी, गोखलेनगर, वटारवाडी, वैदवाडी या भागातील महिला मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला सहभागी झालेल्या आहेत.
त्याच क्षणी त्या निर्णय घेतात, आपण या लोकांसाठी काहीतरी करायलाच हवं.
निशाताईंच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवला आहे.
सचिनजींच्या अथक समन्वयातून आणि छत्रपती शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कुटुंबांची वीज पुन्हा सुरू होते.
त्यांना मी निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने, माझ्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने मी त्यांना शुभाशीर्वाद देतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
यासाठी आपल्या स्वखर्चा
स्पेशली आज निशा त्यांच्या जो परवा वाढदिवस झाला त्याच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम घेतोय. त्यांचा सेल्फी निघेल माझ्याबरोबर, त्यांना स्पेशल गिफ्ट आहे. स्पेशल गिफ्ट लक्षात ठेवा. हे काय काय बोलतोय आता हळूहळू लक्षात ठेवायचंय. रिहर्सल हा माझ्यापासून तुम्ही लांब आहात खूप, पण तरी तुमचा आवाज आला पाहिजे टाळ्यांचा. बोल अक्षय. यांचा वाढदिवस मला वाटतं परवा झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम खेळ रंगला सौभाग्यवतीचा, आपण सगळे मिळून हा एन्जॉय करणार आहोत. मागे मागे ज्यांनी हात केला त्या पण असं व्हायला नको की मागच्या राहिले तर मी तिकडे पोहोचलोच नाहीये. व्हेरी गुड, एकदम शिस्तबद्ध छान सगळ्यांनी. Very good, okay. फक्त येताना आपली लहान मुलं आणायची नाहीत कोणी कोणी कुठलं चॅनल घेऊन यायचं, आपल्या जागेवर ठेवायचंय प्लीज. मस्त. आता कसं जरा छान बाई मुलं आमच्या बाउन्सर स्टाईलकडे वगैरे जरा थांबा, इथं घ्या, मी जाऊन येते वरती, अजिबात कोणाकडे द्यायचं नाही. ओके, that's it. त्या आउट आहेत, आत्ताच सांगतोय मी. स्ट्रेट लाईनवरती, या स्ट्रेट लाईनवरती. हा, जर मागे थांबलात तुम्ही, मागे एका मागे एक जर कोणी थांबलं तर आउट. हा, लक्षात घ्या, एका मागे एक.
चालेल ना?
जी पहिली ओळ आहे कम्प्लीट ती म्हणायची तुम्हाला. व्हेरी गुड, तुम्ही या इकडे लक्ष द्या. आता चैनीत बसा, काही टेन्शन घेऊ नका. म्हणून मी सांगत होतो.
तिथंच लावायच्या, समोर तोंड करून टाकायचे नाहीये. व्हेरी गुड. काही टाकायचे नाहीये, लांब लांब ठेवायचे आहेत, लांब लांब ठेवायचे आहेत, लांब लांब. व्हेरी गुड, एकदम लांब, बरोबर इथे मध्ये, बरोबर आहे. क्या बात आहे. Very good, very good, very good, very good. That's it. पटकन खुर्ची पकडायची, पटकन लवकर. That's it, that's it. Very good. ज्यांना खुर्ची मिळाली नाही त्यांनी इकडे मागे उभे. मागे मांडायचे आहेत, एकदम मागे मांडायचे आहेत, एकदम मागे, एकदम मागे. सांगितलं, काही टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला कसलाही कुठलाही त्रास नाही, कन्फर्म? नक्की बघा, नक्की. मी मगाशीच विचारलंय, काही त्रास आहे? काही त्रास आहे? त्रास कन्फर्म नाही, काही नाही. ओके, तुम्हाला आता काय करायचं दाखवतो तुम्हाला. हा, हे का तुम्हाला मी सांगतो, मगाशी मी सगळ्यांना पळायला लावलं. मी गेम शो जो घेतो हा तो फक्त पैसे मिळवण्यासाठी आणि चला हा कार्यक्रम आला मी घेऊन टाका नाही. मी प्रत्येक वेळी मला डोक्यात माहिती असतं की येईल तो कार्यक्रम नाही. खूप चुजी.
दोन, तीन.
Okay, very good. टाळ्या करा जोरदार. That's it.
आदरणीय आमदार, भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व सचिन मानवतकर यांनी सौ निशाताई आणि सौ निशाताई सचिन मानवतकर यांनी आयोजित केलेल्या ह्या भव्य अशा होम मिनिस्टरच्या कार्यक्रमास उपस्थित आमच्या पुणे शहराचे आमचे सरचिटणीस रवी साळेगावकर, योगेशजी बाचल, मतदारसंघाचे अध्यक्ष आमचे शैलेशजी बडदे, उपस्थित सातपुतेजी आहेत, तिथे सागरजी आहेत, तिथे समाधान शिंदे, अजय भाऊ दुधाने, संजयजी खडसे, उपस्थित हेमंत डाबी, बनपट्टे, बेलुरे, धोत्रे, निंबोळे, त्याच्यानंतर शाहरुख आमचे भंडारे, मागे धोत्रे आहेत, परत सगळे म्हणजे आता कोणी राहिलं का, गौरीताई शिरोळे आहेत, शुभम बहिरट आहे, किरण ओरसे आहेत, तिकडे समोर आप्पा आहेत, लक्ष्मणराव लोखंडे आहेत, अनिल भाऊ आहेत, नगरसेवक आदित्य माळवे आहेत, उपस्थित कादरबाई आहेत, गौरव गोटे आहेत, उपस्थित अजून कोण राहिलं, हा ओमकार केदारी आहे.
ए दादा, हे बघ,
बोलणार नाही कारण मला आज की मी निवडणुकीला उभा राह म्हणजे प्रयत्न चालला होता मी आणि मी सर्व म्हणजे इथे नव्हतो पण त्या सर्व भागामध्ये चौदा प्रभाग होता तेव्हा होम मिनिस्टरचे मोठे मोठे कार्यक्रम तेव्हा घेतले होते आणि मला सुद्धा असा कार्यक्रम घेता आला नव्हता.
अरे भाषण चालू आहे राव. जेवण.
एवढा भव्य असा कार्यक्रम आज आपण आयोजित केलाय. आज मी आल्या आल्या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर पाहतोय की इतका आनंद आहे, प्रसन्नता आहे आणि चांगले गिफ्ट ठेवले आहेत ना. हा, तू काहीतरी काहीतरी इकडे तिकडे किरकोळ काय नको आहे. मी तेव्हा पण टू व्हीलर ठेवलं होतं, मला आठवते. पण मला एक माहिती आहे की सचिन मानवतकर बद्दल मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की भाजपचा अतिशय खंदा कार्यकर्ता आहे, खूप उत्तम कार्यक्रम घेतो. मी कस्तुरबा इंदिरा वसाहतीत सुद्धा त्याच्या कार्यक्रमाला गेलो आहे, साड्या वाटप पण करतो तो, ते पण करेलच. पण खूप भय अहो किती साड्या वाटप, म्हणजे एकदा आम्ही वस्ती संपर्क अभियानमध्ये फिरत होतो तर कुठं तर मी आमदार आहे, मी आपलं फिरतोय फिरतोय मला येऊन ह्यांनाच पकडला, म्हणे अहो तुमची साडी आठवतं का, तुम्ही साडी दिली होती मला म्हटलं तर. पण खूप आत्मीयतेने, म्हणजे विशेष मला सांगायचं असेल की कुठलाही कार्यक्रम घ्यायचा असेल तर सचिन अतिशय आत्मीयतेने घेतो, एक एक छोट्या छोट्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी पाहतो आणि त्याच्यात जीव ओततो. आणि त्यांना निशाताईंनी अतिशय म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर ते काम करतायत आणि नुसताच त्याचा व्यवसाय नाही पण पार्टीचं काम करून समाजाची सेवा ही अतिशय उत्तम पद्धतीने तो पार पडतोय. त्यामुळं एक उत्तम अशा कार्यक्रमाला मला पण येण्याचं मला जो आनंद आहे आज, तर तो आनंद जो मला लाभला आहे त्यासाठी मी सचिनचे मनापासून अभिनंदन करतो आणि मनापासून अभिनंदन करतो आणि अजिबात जास्ती वेळ आता घालवत नाही. आपण आता सगळे खेळ बघूया आणि लवकरच असे अनेक कार्यक्रम जाता जाता नक्की सांगून जा की अजून कार्यक्रम असे घ्या. त्यामुळे तुझ्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
नमस्कार सगळ्यांना. व्यासपीठावर उपस्थित आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे आपले लाडके आमदार आपले दादा सिद्धार्थ दादा शिरोळे, आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, माझ्या माता भगिनी व बंधूंनो, आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते.
बहिणी समोर आहेत म्हणून हे निमित्त साधून आपले आभार मानायचे राहिले होते, ते नक्की मनापासून आम्ही आपले आम्ही सर्वजण हे आपले ऋणी आहोत आणि आपली सेवा करणं हेच आमचं कर्तव्य आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगतो.
त्यानंतर बोलणं हे संयुक्तिक नाही होणार. प्रोटोकॉलनी पहिले अध्यक्ष मग सरचिटणीस आमचे रवी भाऊ आणि मग आमदार साहेब बोलणार होते, पण तुम्ही डायरेक्ट दादांकडे दिलाय. <laughs> आता मी त्यांना काय बोलून मला काही समजत नाही. रवी भाऊंना काय सांगू, अध्यक्षांना काय सांगू, हे चुकीचं होईल. परंतु तुम्ही सर्व आता ही तुमची बहीण आहे, बहिणीसाठी आलात, माझ्यासाठी नाही. मी आता कार्यकर्ता आहे. <laughs> तुम्ही सर्व आवर्जून उपस्थित राहिलात. राजकारणाला जातात, घरकामामध्ये व्यस्त आहेत नाही का. या स्वतःचं जीवन म्हणजे त्यांना घर, चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आयुष्य राहिलं नाही असं मला गेल्या चार पाच महिन्यात निदर्शनास आलं. त्याच्यामुळं हा गौरी गणपतीच्या सजावट स्पर्धेचा कार्यक्रम आपण दुसरा घेणार होतो, परंतु हा कार्यक्रम यांना कुठेतरी मनोरंजन व्हावा या भावनेतनं या कुटुंबाच्या फेऱ्यातनं कुठनं तरी दहा मिनिटं, अर्धा तास, एक तास स्वतःसाठी जगावं, हा निव्वळ आणि प्रामाणिक प्रयत्न माझ्या माता भगिनींसाठी मी केलेला आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकारणाचा उल्लेख नाही. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, माझ्यावर, आमदार साहेबांवर, जे आमच्या पक्षावर जे काही प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे.
भाषण कोणाला ऐकायचं नाही, आमचे इतके सहकारी इतके म्हणजे त्यांना पण हे कळालंय, त्यामुळे तुम्ही काही चुकीचं केलं नाही, योग्य तुम्ही केलं.
हा घरगुती कार्यक्रम आहे, हा कुठेही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नसल्यामुळे आणि त्यांनी आता सांगितलं की हा कुठेही पॉलिटिकल कार्यक्रम नाहीये, त्यामुळे सगळ्यांच्या वतीनं मला वाटतं दादा हा सत्कार स्वीकारतील अशी मी विनंती करतो. एकदा टाळ्यांचा जरा जोरदार. थांबा ना, कुठे चालले? अच्छा, मी झाली ना आता विनर, आता काय? पण त्यांचा कॉन्फिडन्स, त्यांची डेअरिंग आणि कुठेही मनात शंका कुशंका, मी अमुक आहे तमुक आहे काहीही नाही. मला जो आनंद घ्यायचा आहे तो पूर्ण जिने घेतला असेल ना तर आमच्या या भगिनीने घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या या ताईसाठी जरा खरंच जोरदार हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत, हात वर करून. हा, एक मिनिट.
हे सगळं समर्थ कृपाने, जय सद्गुरु समर्थ, तुमच्या आज्ञाप्रमाणे जय सद्गुरु समर्थ.
स्वामी समर्थ. आणि ताई, तुम्ही इथपर्यंत आलात, तुमच्या बरोबर ह्या सगळ्या जणी इथे होत्या. तुमच्यात जो कॉन्फिडन्स होता ना करण्याचा आणि जी जिद्द होती ना ती खरंच एकदम पक्की होती. यांची पण होती, पण तुमचा जरा जास्तीच जरा कॉन्फिडन्स वाटत होता. आयुष्यात हे असा मौका कधी मिळाला होता?
सर पहिल्यांदाच, कारण की मी
एक मिनिट थांबा, माईक सोडू.
स्वप्न
या ठिकाणी आपण जे सगळ्यांना आपण गिफ्ट, जे कुपन्स आहेत त्यांना आपण गिफ्ट देणार होतो, साडी वाटप म्हणजे रिटर्न गिफ्ट. पण आपण सुरुवात या सगळ्या आमच्या भगिनींपासून करणार आहोत. आपण यांना आमदारांच्या हस्ते अध्यक्ष पैठणी मिळणार आहे. स्पर्धा गणपती स्पर्धामधले तीन तीन बक्षिसं पण आहेत आणि खेळामध्ये जी पहिली येणार आहे तिला बॉक्स तिला आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यानंतर गिफ्ट त्यांना आपण देणार आहोत. पण लकी ड्रॉ झाल्यानंतर त्या एक कॉमन फोटो घेणार आहोत.
काय गरीब आहोत, पण काय आपण जिंकणार आहेत का? काही चिठ्ठी नाहीये, काय नाहीये, जाऊ दे, सगळं कामं मुली करून ठेवल्यात. मी काम या शाळेमध्ये आहे मदनीस म्हणून, पण मी विचार केले जा ग मग आपलं कुठलं येते, पण नाही म्हटली मुली, तिन्ही मुली सगळे काम उरकून घेतले. फक्त मी पोळ्या लाटून आले. म-, माझी लहान पोरगी म्हणली मम्मी तू जा बघ, तू कुठं जात नाही, तू बघायला जात नाही, तुझा मी करते काम. ती घरी आहे, मला पाठवली इथं केलायला
पोळ्या किती केलेत?
सगळ्यांसाठी.
पोळ्या किती केल्यात?
बारा जण आहे घरी.
पाच, म्हणजे मला बारा पोळ्या लागतात. इथून झालं की बहिणीकडे मी जेवायला जाणार आहे आणि जिला गाडी मिळणार आहे आज लकी ड्रॉ मध्ये, येणारा रविवार म्हणजे उद्या जिला गाडी मिळेल लकी ड्रॉ मध्ये, तर उद्या रविवार आहे, तर जिच्याकडे ही गाडी जाईल तिथं हा भाऊ उद्या जेवायला जाणार आहे, पांढरा आणि तांबडा खायला. मी दुसरं बाकी काहीही खात नाही, त्यामुळे लक्षात राहू द्या. <clears throat> ताई तुमचं अभिनंदन, तुमचं एकदा नाव सगळ्यांना सांगा.
आशा देवता धनगर, वैदवाडी येथे राहते मी.
एकदा खरंच मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी विनंती करतो सचिन दादा या इकडे इकडे जरा टाळ्यांचा जरा जोरदार, क्या बात आहे, जरा जोरदार दे दे, जोरदार टाळ्या, क्या बात आहे. काय कलर आणि काय जबरदस्त कलर आहे. आतापर्यंतचा सर्वात वेगळा कलर मी बघितला असेल हा. आला का? कुठे देवता? हात वर करा देवता. जरा जोरदार टाळ्या. खूप धन्यवाद. आता आपण लकी ड्रॉकडे वळणार आहोत, कारण आपल्यापर्यंत दहा पर्यंतच वेळ आहे. खूप thank you दादा, thanks a lot, thank you very much. तिसरा क्रमांक जिने पटकवलेला आहे शेगडी पल्लवी शंकर चौगुले. पल्लवी शंकर चौगुले यांना शेगडी मिळालेली आहे. त्यांनी इथं आत्ता लगेचच स्वयंपाक करून दाखवायचा आहे. अभिनंदन. दुसरा कूलर, कूलर ज्यांना लागलेला आहे त्या आहेत सुभद्रा सुनील अलकुंटे. त्यांचं नाव आहे अंजली ज्ञानेश्वर भगत. अंजली ज्ञानेश्वर भगत आहेत का? पवार, अभिनंदन ताई. संतोष काळेंचा चान्स गेला, चान्स गेला.
एक मिनिट, या सगळ्या वस्तू आपण ज्या पाहताय या सगळ्या ब्रँडेड आणि रेप्युटेड कंपनी सगळ्या आहेत आणि खरंच खरंच खूप छान, त्याचा कलर पण खूप छान आहे. ही गाडी आता कोणाच्या घरी जाणार आहे आणि मग उद्या रविवारी मी कोणाकडे कुठल्या भगिनीकडे जेवायला जाणार आहे ते आता मी बघणार आहे. आपण व्यवस्थित नाही घेता येईल. समोर तुझ्या समोर ओततोय.
थांबा थांबा, ये थांब रे थांब. सागर वर घे. दादा कॅमेरा खाली दाबा अजून.
इकडे कॅमेरा दाखव. या बॉक्स मध्ये काही नाहीये, रिकामा बॉक्स आहे. साठी जरा जोरदार टाळ्या बॉक्स. त्याचा हात कोणाला लकी ठरतोय बघूयात. टाळ्याचा एकच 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 कुठलीही काढ. Thank you dear, love you बेटा. खेळ रंगला सौभाग्यवतीचा या कार्यक्रमामध्ये ज्यांना जी गाडी लागलेली आहे, कुठे गाडी? हा, ज्यांना ही गाडी जी लागलेली आहे त्यांचं नाव आहे संजना संदीप पाटील.
तुमच्या मिसेस नाही आल्या.
संजना संदीप पाटील या पटकन वरती. हॅलो हॅलो, वाजू नका, माझ्या बायकोचं नाव आहे, लगेच चालला वाजवायला. बर तर नाव आणि नेमकी ती इथे इंडियात नाही त्यामुळे तर नाव आहे जनवाडी आणि पत्ता आहे काय दिसत नाही रो, काय शांत, असं शांत मस्त वाटतं रो. नाव आहे मंगल गायकवाड. मंगल गायकवाड जनवाडी. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फक्त हात वर येतो का बघू दे मला आधी, नाही तर चिठ्ठी परत काढावी लागेल. गायकवाड दोन आणि मंगल गायकवाड तीन. असं करतो आणि वरची चिठ्ठी काढतो. दे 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 बेटा. नाव आहे चैत्राली राहुल शिंदे जनवाडी. चैत्राली राहुल शिंदे आहेत का? काढा दुसरी चिठ्ठी. क्या बात है.
एक मिनिट दादा, एक मिनिट. अं, जर तुमच्याकडे गाडी असेल
हो आहे.
तर मी ही गाडी तुम्ही कोणाला द्याल मोठ्या मनाने?
म्हणजे माझी नाही, पप्पांची गाडी मी वापरते.
पण पप्पांची गाडी म्हणून तुम्ही वापरता, म्हणजे पप्पांनी तुम्हाला दिली आहे, मग ही गाडी तुम्ही कोणाला द्याल?
पप्पांना.
या बात आहे, जोरदार टाळ्या. फॅन्टॅस्टिक.
हे पायऱ्या उडवणार आहे खाली.